नायक नायिका यांच्या जोडीला खलनायकाची भूमिका वठवणारे अनेक कलाकार प्रेक्षकांच्या आजही स्मृतीत आहेत. ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटाच्या काळात नायिकेच्या भूमिकेला विरोध दर्शवणारी खाष्ट आणि कजाग सासू रंगवणाऱ्या इंदिरा चिटणीस यांच्याबद्दल आज आपण काही खास गोष्टी जाणून घेत आहोत. आपल्या तोऱ्यात मिरवणारी खाष्ट सासू आठवली की इंदिरा चिटणीस यांचा ठसका आपल्या मनात उभा राहतो. अस्ताव्यस्त सुटलेले केस, ठेंगणी ठुसकी अंगकाठी आणि अचूक संवादफेक यामुळे इंदिरा चिटणीस यांच्या अनेक व्यक्तिरेखा मराठी चित्रपटातून चांगल्याच उठून दिसल्या. चित्रपटातील बरेचसे चेहरे आजही आपल्या डोळ्यासमोर आहेत, मात्र त्यांची नावं काय आहेत हे बहुतेकांना माहीत नसतं. इंदिरा चिटणीस याही त्यातल्याच. त्यांनी आपल्या अभिनयाने खाष्ट सासूच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांना दखल घ्यायला भाग पाडलं होतं. इंदिरा यांच्या अभिनयाची सुरुवात झाली ती रंगभूमीवरून. 1912 सालचा त्यांचा जन्म. जेमतेम चौथी इयत्तेपर्यंत त्यांचं शिक्षण झालं होतं. अभिनयाची आवड असल्यामुळे त्या आरशासमोर उभं राहून हावभाव करायच्या. रोज रामरक्षा म्हणत असल्याने त्यांचे शब्दोच्चार अतिशय स्पष्ट होते. वडिलांच्या मदतीने त्यांनी नाट्यनिर्माते दिग्दर्शक मो. ग. रांगणेकरांची भेट घेतली आणि नाटकात काम करण्याची इच्छा व्यक्त केली. दिसायला अतिशय साधारण असलेल्या इंदिराकडे पाहून हिला कोणती भूमिका द्यावी असा प्रश्न रांगणेकरांना पडला. पण तरीही त्यांनी नाटकातून इंदिराला छोट्या मोठ्या भूमिका देऊ केल्या. नाटकातून काम करत असताना 1939 साली दामोदर तुकाराम आधटराव यांच्याशी त्यांनी विवाह केला. दरम्यान चित्रपटात काम करायचं असेल तर सासरचं आडनाव लावायचं नाही अशी तंबी त्यांना सासूबाईंनी दिली होती. त्यामुळे त्या आपल्या नावापुढे चिटणीस लावत होत्या. उत्कृष्ट संवादफेक आणि स्पष्ट उच्चार यामुळे इंदिरा चिटणीस यांना भालजी पेंढारकर यांनी 1941 साली थोरातांची कमळा चित्रपटामध्ये भूमिका देऊ केली. मोहित्यांची मंजुळा, Chimani Pakhar, मल्हारी मार्तंड, भाग्यलक्ष्मी, Sawaal Majha Aika, Baykocha Bhau अशा जवळपास 100पेक्षा अधिक चित्रपटातून आपल्या अभिनयाचा ठसा त्यांनी उमटवला. सूर्यकांत, चंद्रकांत, राजा परांजपे, जयश्री गडकर, सुलोचना लाटकर यांच्या तोडीस तोड अभिनयाने इंदिरा यांनी आपल्या भूमिकांची दखल घ्यायला भाग पाडलं होतं. त्यांची खाष्ट सासू जेवढी रंगली तेवढ्याच त्या विनोदी भूमिकेत देखील चपखल बसल्या होत्या. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त सर्व कलाकारांनी त्यांच्यावर लिहिलेले लेख समर्पित या पुस्तक रूपाने प्रकाशित करण्यात आले होते. इंदिरा चिटणीस यांचा जन्म साधारण 1912-13 सालचा असावा. इंदिरा चिटणीस यांचा जन्म मुंबईत झाला आणि मृत्यू 17 सप्टेंबर 1982. 1940-41च्या काळात भालजी पेंढारकर पुणे येथे चित्रपट करत होते. थोरातांची कमळा या चित्रपटासाठी त्यांना एका छोट्या भूमिकेसाठी पात्र योजना करायची होती. त्यासाठी त्यांनी इंदिरा चिटणीस यांना पाचारण केलं आणि थोरातांची कमळा या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीला एका गुणवंत कलाकाराची साथ मिळाली, ती म्हणजे इंदिरा चिटणीस यांची.
त्यानंतर मोहित्यांची मंजुळा, मोठी माणसं, साखरपुडा, श्रीकृष्ण दर्शन, वर पाहिजे, दूधभात, बाळा जोजोरे, Chimani Pakhar, स्त्री जन्मा तुझी कहाणी असे त्यांच्या भूमिका असलेले अनेक चित्रपट पडद्यावर झळकले. इंदिरा चिटणीस यांनी जवळजवळ 125 चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या. चित्रपटाबरोबर त्या नाटकातही भूमिका करायच्या. बाबुराव गोखले यांच्या श्री स्टार्स कंपनीतर्फे साकार झालेल्या करायला गेलो एक अन झालं भलतंच वगैरे नाटकातील त्यांच्या भूमिकांना सर्व मान्यता मिळाली. खाष्ट व्यक्तिरेखा साकार करणाऱ्या इंदिराबाईंनी पु. ल. देशपांडे यांच्या नवे बिऱ्हाड या लघुपटात विनोदी भूमिकाही साकारली होती. Manini या चित्रपटातील त्यांची प्रेमळ आईची भूमिका चित्रपट रसिक कसे विसरतील बरं? इंदिरा चिटणीस यांचा वयाच्या 78व्या वर्षी मृत्यू झाला. तो दिवस सर्वपित्री अमावस्येचा होता. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्यावर अनेक कलाकार आणि चाहते यांनी लेख लिहिले व ते समर्पित या नावाने पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाले. इंदिरा चिटणीस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.